तर नमस्कार मित्रांनो, आपलं हिंदकेसरी बकासुर अपडेट या चॅनलवरती स्वागत आहे. तर आपल्यासमोर आहे वैभव मामा व सुट्टीचे चपळ चित्ते ज्यांना ओळखलं जातं असे निखिल भाऊ आणि सागर भाऊ. नमस्कार भाऊ, कधी निघालेले?
नमस्कार. रात
आम्ही रात्री निघालो अकरा वाजता.
तरी काय वाटतं आजच्या मैदानाबद्दल?
काय नाही, मैदान आहे चांगलं ना, नावातलं मैदान आहे ना, तर मैदान होईल. रात्रीच पाऊस आणि वारा जास्त होता, त्यामुळं वाटलेलं शक्यता कमी, पण आता उघडल्यापासून होईल मैदान.
तुम्ही दोघं संघच आलेले,
आम्ही एका गावातलीच आहे.
हो, संघच आलो, एकाच गावातले आम्ही, एकाच गाडीतून आलो.
तरी आता तुम्हाला या नादात तरी किती वर्ष झाले?
चार पाच वर्ष झाले.
चार पाच वर्ष झाली येणार.
तुम्हाला कसा हा नाद लागला?
पहिली बैल होती आमची घरची, जुना नाद आहे आमचा, असं नाही की आत्ताच लागला.
पहिले बैल आपले होते ना, भारत बिरत आपले, भारत ही पहिल्यापासून पळते ती, मग तर तर पहिला आपल्याकडे होतं ना.
पहिली आमच्यातनं गेलेली ती बैल मोठी.
हे आपले
तुमच्या डोक्यात कसं आलं की आपण बैल सोडावं म्हणून?
पहिलं आम्ही असं सोडत होतो, गाडी पण फेऱ्याला हाणतो आम्ही.
आम्ही ड्रायव्हर बिवर, आम्ही गाड्या आणतो फेऱ्याला, सगळं करतो.
पण हळूहळू परत वाढत गेली, मोठी बैल आम्हाला भेटत गेली, माणसं परत फोन करून बोलवायला लागली आम्हाला सोडाय.
सुट्टी मेकर झालं.
तिथनं मग ओळख वाढत वाढत गेली, मोठी बैल हाताखाली येत गेली.
तरी सुट्टी करताना झेंड्याकडे एकदम प्रॉपर लक्ष द्यावं लागतं. जरा थोडी चूक इकडं तिकडं झाली तरी ती आपल्याला मागात पडते, त्याबद्दल काय सांगता?
मागात नाही आता, पहिलं असं काय नव्हतं, आता पट्टी बिट्टी आहे. पहिलं पट्टी वगैरे काय नव्हतं, त्यामुळं काय वाटत नव्हतं. कशी पण गाडी सुटली तर काय बी झालं तरी चालायचं, चुक बिकसाची चुक ही होऊन जायची. पण आता चुक ती नाहीच ना, पट्टी पायाला की संपला विषय, संपला, घरी जायचं. तेव्हा मग दोनशे तीनशे किलोमीटर लांब येऊन काय फायदाच होत नाही.
खाली पण गाडीचा मेळ लावायला लागतो या.
न लावायला लागतो. मग एकच बैल आपलाच बैल सुटून उपयोग नाही, शेजारचा बैल तेवढा सुटला पाहिजे आपल्या, म्हणजे गाडीचा एक जीव झाला पाहिजे.
खालनं जर बैल गाडी पण मधोमध सुटून
दोन्ही बैल एकसारखे सुटले पाहिजे, ती दोघांचं पण पाय पाठीमागं पाहिजे, ती पट्टी पाय नाही आला पाहिजे आणि झेंडा पाड क्षणात गाडी हलून गेली पाहिजे खालून.
आणि हालून पण म्हणजे खाय नाही कोणी बैलाला तळ कमी असतो या
महत्वाची गाडी सो सोडणं पण गरजेचं नसतं, त्याचं संतुलन पण पाहिजे. बैल आपल्याकडे येतो, तो बैल आतमध्ये हाणता पण आला पाहिजे जाऊन. फक्त सोडणं गरजेचं नसतं, बैल घालवणं पण तितकंच गरजेचं असतं.
पळून. सोडाय काय सगळी सोडते, त्याचा विषय नाही.
सोडाय काय सोडू शकतो कोण पण, फक्त जो बैल घालवायचा असतो का नाही त्याला डेअरिंग लागते, तो बैल घालवायला लागतो.
आत्ता
सोडून आम्ही त्या बैलावर पळतो, त्यामुळे ती बैल ड्रायव्हरला पण सोपं जातं या.
खायनानंतर थोडं फरक पडतो ना तेवढाच, म्हणजे इकडे तिकडे गाडी होत नाही ना.
एक दोन उडीचा जरी खायना अंतर कवर झालं तर तो मोहर येईल.
मग कमी ज्या बैलाला तळ आहे तो बैल कंटिन्यू मी सोडतो, ज्या बैलाला कमी तळ आहे तो
आता तुम्ही जेव्हा बैल सोडता तेव्हा तुम्ही नेहमी व्हिडिओमध्ये बघतात सगळं सर्व की तुम्ही बाहेरून बैलावर कमीत कमी दोन ते तीन थापा पडतात, त्याबद्दल काय सांगसा?
थाप मारतो. म्हणजे बैलाला तळ कमी असला तर थाप मारतो, जो बैल तळ देतो त्याला थाप मारत नाही. जो बैल थळ मारतो का नाही त्याला थाप मारायची गरज नाही, तो बैल सोडतो फक्त.
तर आपल्या आपल्याला पण कळलं पाहिजे.
पण ज्याला तळ कमी आहे ना त्याला थाप मारून बैल काढून देतो खालून.
एखादा जर इद्रा बैल असेल त्याला सोडताना तुम्हाला काय अडचणी येतात?
अडचण फक्त बस भीती पट्टीची वाटते, बाकी काय अडचण नाही.
ते पट्टी जास्ती आणि आम्ही दोघं लगेच गटतो, इधर असला की आम्ही दोघं गटतो तिथं त्या बैलाला, एका बैलाला.
बाकी किती पण इधर असू द्या, एका बैलाला येतो मग.
त्यामुळे काय त्याला सोडाय पण हा.
वैभव मामा काय सांगसान यांच्याबद्दल?
यांच्याबद्दल म्हणाय जेव्हा त्यांनी सांगितलं की पट्टी नव्हती <clears throat> त्यावेळेस काय कशी बी आडवी तिडवी कशी बी सोडा, किती बी पुढं सोडा, काय नव्हतं. पण आत्ता आत्ता ते नामांकित बैल सोडतात ते, पण त्यांना एकच भीती असते की आपला पाय नको जायला आणि एखाद्या मालकाचं वाटोळं नको व्हायला. जरी त्यांचा पाय दिसला तरी मग एवढं आणि एकदम मागं पाय ठेवून सुद्धा पण <clears throat> दोन दोन्ही पण त्या दिवशी चिमण्या मा- चिमण्याची आणि अर्जुनची गाडी सोडायला होते दोघं पण. तुम्ही त्यांचं पळणं बघा, दोघांचं एकसारखं पळणं आहे बैलांचे, अजिबात गाडीचा ज्वाला होऊन देत नाही, काय नाही. त्यामुळे जे काम त्यांनी, ज्याचं काम त्यांनीच करावं, त्यांच्या कामाला काहीच नाही अजिबात.
जर एखादी तुमच्याकडून अ, चूक किंवा एखादी अडचण झाली तर मागून तुम्हाला काय काय बोललं जातं?
तुम्हाला सांगतो, दहा कामं तुम्ही चांगले करा पण एक काम तुमचं चुकलं का नाही त्यावरती लोक धरून बसते ती.
नावं लगेच ठेवते ती.
आणि आज बघताय तुम्ही कोणत्या पण क्षेत्रात जाऊ द्या, एखादा जर मोठा होत असेल का नाही तर कोणाला बघवत नाही. म्हणजे कोणतं पण क्षेत्र असू द्या, आपल्या जवळचा जर माणूस मोठा होत असेल तर आपल्या जवळच्याच बघवत नाही. लांबची तर लय लांबची गोष्ट आहे. तर म्हणजे बैलगाडी मालकांनी बी असं नाही केलं पाहिजे. चूक ही कदाचित होती पण शक्यतो काय जाणून बुजून कोण चूक करत नाही.
लोकांना चांगलं झालेलं दिसतं पण वाईट झालेलं लगेच ते त्याच्यावर टीका करतात.
चांगलं झालेलं लोकांना दिसतं पण वाईट झालं तर मला लोक तेवढं धरून बसते ती आणि त्याच्यावरतीच म्हणजे नावाची खराबी करते ती नाही का.
आपण पण तेवढंच धरून बसायचं नाही ती चूक. आपण डबल येणं म्हणजे जेवढं सुधरून लगेच वर जायचं.
चूक सुधारून आम्ही त्याच दुप्पट पट आतापर्यंत तुम्हाला माहीत नाही आम्हाला म्हणजे लय टीका या इथपर्यंत आले म्हणजे मी आमच्या आमच्या जीवावर आलो स्वतःच्या.
आता आम्ही बैल इतकी सोडतोय का नाही, आम्हाला इतकी टीका करते ती की आम्हाला लई खाली वाढाय बघते ती. पण आम्ही तेवढ्या जोशात म्हणजे परत वर जातो. आम्ही काय असं कुठल्या मालकाला म्हणत नाही की तुझा बैल दे ना आम्ही सोडतो.
अहो आमच्या जवळचीच आम्हाला आत्ता हे करते ते.
आम्हाला वैयक्तिक फोन येते ती, म्हणून आम्ही आपलं बैल सोडाय. आता आमचा नाशिक, आम्ही सातारावरून नाशिकला आलोय, म्हणजे काहीतरी त्या मालकाने आमच्यात बघितलं असेल की बाबा इतक्या लांब बोलावलंय, म्हणजे काहीतरी त्या मालकाने आमच्यात बघितलं असेल, त्याशिवाय बोलावलं नाही आम्हाला इतक्या लांब.
तुम्ही काय सांगसान वैभव मामाबद्दल?
वैभव मामा काय विषयच नाही, ते पहिल्यापासून संबंध चांगला आहे त्या.
पण मामाचं आमचं घरातलं रिलेशन पहिल्यापासून मामाचं आमचा संबंध वेगळा आहे ते आणि ती काय दुनियाला दाखवून नाही द्यायचं काय ती ती फक्त वैयक्तिक आपल्याला माहिती आहे. सांगून आणि बोलून दाखवण्यापेक्षा जी काय ती मनात ठेवलेलं चांगलं असतं.
तर धन्यवाद दादा, एवढी चांगली मुलाखत दिल्याबद्दल धन्यवाद.
धन्यवाद.